साहेबांवर प्रेम करणारे, माननीय सुजयदादा आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या बांधवांना माझा जय भीम. बांधवांनो, आदरणीय सुजयदादा आंबेडकर साहेबांना लातूरला सभा असल्यामुळे ते त्या ठिकाणी त्यांना घाई असल्यामुळे त्यांना जावं लागलेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडची पोटनिवडणूक लोकसभा आणि विधानसभा एकत्रित आहेत. आताच कंटिन्यू करू, कंटिन्यू करू, थांबू. 20 तारखेला गॅस सिलेंडर बटन दाबणार का? जोरात देतोय. जरा सगळ्या कांट्याला बसतील अशा घोषणा द्या. तिकडे जाऊ जाणाऱ्यांनी जरा पाठ फिरवा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. मी 20 नोव्हेंबर म्हणेल, तुम्ही काय म्हणणार? नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबरला त्या ठिकाणी विधानसभेला आमचे बंधू सुरेश भाऊ राठोड आणि लोकसभेला या अविनाश भोसीकरला निवडून द्यावं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय ओबीसी, जय भीम.
मित्रांनो, साहेब आंबेडकर यांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला आज खऱ्या अर्थानं मी तुमचं समर्थन आहे असं मला चांगलं वाटायला लागलंय. बंधू, आम्ही उभं राहण्याचं कारण आणि अगोदरचं थोडंसं दूषित वातावरण, भोकरचं मग उमेदवार मॅनेज झाला अशी जे हवा पसरत होते ते आता संपून गेली. आणि दुसरी गोष्ट, आता दुसरी हवा, अशोक चव्हाणांनी पेरलेले काही बेडूक आता फिरायला लागले. जे झोपले होते ते आता फिरायला लागले आणि त्यांनी अशोक चव्हाणाबद्दल किंवा त्या पप्पू कोंडेबद्दल काही बोलत नाही, फक्त माझ्याबद्दलच ते द्वेष पसरवत आहेत. त्याचं कारण आपण समजून घ्या. मताची विभागणी व्हावी ह्या हेतूने ते तसं कार्य करत आहेत. तरी मला माझी विनंती आहे सर्व मतदार बंधू भगिनींना, कोणी काही हवा पसरली तरी आपण 20 नोव्हेंबरला मला नव्हे तर बाळासाहेबांचे हात बळकट करण्याकरिता गॅस सिलेंडर ह्या निशाणीवर आपण प्रचंड मताने मला निवडून द्यावं ही विनंती करतो. मला माहित आहे मित्रांनो, आपण 12 वाजेपासून इथं थांबलेला आहात. सर्व आया भायांना भूक लागलेली आहे, बाजार थांबलेला आहे. मी जास्त वेळ न घेता मी आपली रजा घेतो, थांबतो. जय भीम.